मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये दूध व्यवसाय करणारे आणि मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय करणारे भरपूर शेतकरी आपल्याला बघायला मिळतात. पण फक्त दूध तयार करणं आणि दूध डेअरीला घालणं इथंपर्यंतच त्यांची मर्यादा आहे. तुम्हाला हे माहिती आहे काय, एक किलो खवा बनवण्यासाठी किती लिटर दूध लागतं? एक किलो पनीर बनवण्यासाठी किती लिटर दूध लागतं? एक किलो तुपासाठी दुधाचं प्रमाण किती असायला पाहिजे आणि त्या दुधामध्ये किती स्निग्ध पदार्थ असतात हेही आपल्या शेतकऱ्याला माहिती नाही. आपल्याला जर श्रीखंड बनवायचं असेल तर चक्क्याचा उतारा किती पाहिजे, मग दही आपल्याला दहा लिटर जर आपल्याला दही करायचं असेल तर त्याचा उतारा किती मिळणार आहे. त्याचबरोबर ताक बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती असायला पाहिजे. अशा खूप काही गोष्टी आहेत. मग आज पशुपालक मित्रांनो, हे सगळं ज्ञान तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग यासाठी आपण काय करायचं, याचं प्लॅनिंग हवं. याचं बसून आपल्याला या ठिकाणी भविष्याचं प्लॅनिंग करावं लागेल. चला तर पशुपालक मित्रांनो, या सगळ्यावरती आपण एक विचार करूया आणि येणाऱ्या पंधरा जुलै रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये दुधाचे उपपदार्थ कसे बनवायचे याबद्दलचं परिपूर्ण असं मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करायचा आहे आणि आलेल्या लिंकला क्लिक करायचं आहे आणि तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि हे प्रशिक्षण जॉईन करायचं आहे.